सांगता समारंभासाठी जो विशाल जनसमुदाय आणि जो विशाल समर्थन हजारोच्या संख्येनं ऐतिहासिक स्वरूपामध्ये आपण मला इथे उपस्थित राहून आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालात, त्याबद्दल मी हात जोडून आपले सगळ्यांचे मनपूर्वक मनापासून आभार मानतो. बंधूंनो, लोकशाहीचा जो उत्सव सुरू झालेला आहे आणि ह्या उत्सवाचा आता शेवटचा शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत. आपल्या प्रचाराची सांगता शेवट आजच्या दिवशी होत आहे. या महिनाभराच्या कालावधीमध्ये मी मतदारसंघातली सगळी महत्वाची शहरं, दोनशे पासष्ट गावं माझ्या पायाखालून पिंजून काढलेली आहेत. लोक म्हणतात हा मंत्रालयातला माणूस आहे, इकडे काय करेल. केवळ महिन्याभरामध्ये सगळीच्या सगळी गावं मी पायाखाली घातलेली आहे. माझ्या पायाला फोड आलेले आहेत. आता सुद्धा माझ्या पायाला फोड आलेले आहेत, परंतु मी थांबलो नाही. एका दिवशी मी पंधरा पंधरा अठरा अठरा, काही एका दिवशी तर आम्ही सत्तावीस गावं घेतलेली आहे आणि मी जनतेपर्यंत पोहोचलेलो आहे. बंधूंनो, आणि हे सगळं करत असल्यामुळं जी धूळ या सगळ्यांनी माझा आवाज बसलेला आहे, मला तेवढा आजचा दिवस तुम्ही समजून घ्या. बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीचं शासन सत्तेवरती येत आहे आणि या मेहकर लोणार मतदारसंघामध्ये सुनामी आलेली आहे. सुनामी. या सुनामीमध्ये हा जो निष्क्रिय आमदार आहे तो वाहून जाणार आहे. तो केवळ वाहून जाणार नाही, तर गेल्या पंधरा वर्षामध्ये निष्क्रियता, भ्रष्टाचार, लबाडी, नकलीपणाचा हिशोब यावेळेस लोकशाहीच्या मार्ग मार्गानं तुम्ही सगळी जनता याचा हिशोब घेतल्याशिवाय आता राहणार नाही. आपण भाषण ऐकली आहेत, मला त्यातलं एक भाषण खूपच मनाला लागलेलं आहे. मी स्वतः ते भाषण मन लावून ऐकत होतो. भास्करराव गारोळे साहेब गारोळे सर, तुम्हाला सॅल्यूट करतो. हे भास्करराव गारोळे नाही बोलले, या मतदारसंघातला जो माणूस आहे, जो मराठा समाजाचं प्रतिनिधी करतोय, त्यांच्यावरती, इतर समाजावरती यांनी पंधरा वर्षामध्ये जो अन्याय केलेला आहे, दहशतवाद केलेला आहे, दबाव टाकलेला आहे, यांना नकोस करून सोडलेलं आहे, यांना पदोपदी छळलेलं आहे. या अशा छळलेल्या लोकांचा आवाज म्हणजे भास्करराव गारोळे आहेत. भास्करराव गारोळेजी, तुम्ही जी भडास या ठिकाणी काढली, खूप बरं झालं. हे सगळ्या लोकांनी ऐकलं, सगळ्या वक्त्यांनी या ठिकाणी अनेक भाषणं केले आणि तुमच्या असं लक्षात आलं असेल यांनी फक्त दगाबाजी केलेली आहे, बेईमान आहेत, लबाड आहेत, धोकेबाज आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे नकली आहेत, ओरिजिनल नाही आहेत. बरं, यांनी छातीवर हात ठेवून सांगावं हे नकली आहे की असली आहेत? नकली आहेत, नकली. बरोबर आहे ना मी बोलतोय? माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, केवळ आणि केवळ त्यांच्याच आशीर्वादानं यांना पंधरा वर्ष या ठिकाणी उमेदवारी दिली. दिली की नाही? यांची पात्रता होती का? हे पात्र आहेत का? खरं सांगा. हा नकली माणूस केवळ माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद असल्यामुळं, त्यांचे शुभाशीर्वाद असल्यामुळं पंधरा वर्ष या ठिकाणी राहिले. पंधरा वर्षामध्ये यांनी केलं तर काहीच नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे यांनी काय केलं. शेवटी शेवटी जे काही आता सांगितलं साहेबांनी, जे सोळा होते ना, सोळा गद्दार, जे अलीबाबा के चाळीस चोर महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे, या चाळीस चोर मधलाय हे सोळा जे होते ना लीड वरती, त्या सोळा मध्ये हा मेहकरचा गद्दार होता. सोळा मध्ये म्हणजे हे काही असं कळत नकळत नाही गेलेलं, हे त्या जे काही प्लॅनर होते, जे नियोजन करणारे होते, त्याच्यामधलं हे गद्दार आहे. आणि यांना काय दिलं नाही हो माननीय साहेबांनी? यांची पात्रता नसताना यांना पंधरा पंधरा वर्ष दिलं तरी सुद्धा यांचं समाधान झालं नाही. यांनी मतदारसंघात डुंकून पाहिलं नाही, यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नाला हात घातला नाही. शेतकऱ्याच्या सोयाबीनवरती हा माणूस कधी विधानसभेत बोलला?
जरा आठवा, यांनी कधीतरी भाषण बिषण केलंय? रस्त्यावरती कधी मोर्चा काढला? वर्तमानपत्रात कधी त्याची बाईट दिली शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवेल म्हणून? नाही, शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलला नाही. शेतकरी या ठिकाणी आत्महत्या करतायत. आपला बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहकर लोणारमध्ये आत्महत्या होत आहेत गेल्या सतरा वर्षापासून आणि एकेका गावामध्ये चौदा चौदा आत्महत्या झालेल्या आहेत. आणि यांना शरम वाटत नाही, याच्यावर बोलत नाही आणि हा माणसाला स्वार्थ झालेला आहे आणि हा निघून गेलेला आहे. माननीय या जिल्ह्यामध्ये जी शिवसेना रुजवली आहे, शिवसेनेचं रोपटं ज्यांनी लावलेलं आहे स्वर्गीय दिलीपराव रहाटे साहेब, या सगळ्यांनी या सगळ्यांनी ही शिवसेना या ठिकाणी उभी केली. दिलीपराव रहाटे साहेबांची जे काही सुपुत्र आज आपल्या ओरिजिनल शिवसेनेमध्ये उभे आहेत, या आपल्या समोर खंबीरपणाने उभे आहेत, त्यांना हे सगळे भुललेले आहेत. आणि हे जे काही यांनी आता
बसून जा, बसून जा, आखरी भाषण चालू आहे, उठू नका कोणी.
शेवटचं भाषण, आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रश्नाला यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे.
बैठो नीचे, बैठ जाओ सब जने नीचे.
आपण आपल्याला माहिती आहे की दीड महिन्यापूर्वी मी जेव्हा आलो तेव्हा मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं शेतकऱ्याच्या सोयाबीनचा पहिला प्रश्न हाती घेतला होता. एक विशाल मोर्चा या ठिकाणी आपण काढला आणि त्या मोर्चामध्ये सात हजार रुपये सोयाबीनच्या प्रति क्विंटल भाव देण्यात यावा अशी आपण मागणी केली होती, बरोबर आहे. आणि त्यानंतर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी जेव्हा लोणारला आले होते त्यांच्या समक्ष मी माननीय साहेबांना विनंती केली की महोदय, या बुलढाणा जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न जर कोणता असेल तर सोयाबीन आहे आणि म्हणून सोयाबीनला आम्हाला सात हजार रुपये भाव पाहिजे. माननीय साहेबांनी माझं भाषण त्यावेळेस काळजीपूर्वक ऐकलं, माझ्याशी चर्चा केली, माझ्याशी बराच वेळ बोलले आणि महाविकास आघाडीची त्यांनी सभा घेतली. आणि तुम्हाला सांगायला आनंद होतो की माननीय उद्धव साहेबांनी त्या महाविकास आघाडीमध्ये प्रस्ताव ठेवला आणि महाविकास आघाडीने असा निर्णय घेतला की सात हजार रुपये शेतकऱ्यांच्या सोयाबीनला प्रति क्विंटल देण्यात येईल. आणि म्हणून या व्यासपीठावरून मी आपणास विनंती करतो की दिना ते येणाऱ्या तेवीस तारखेपर्यंत कोणी आपलं सोयाबीन विकू नका. महाविकास आघाडीचं शासन येत आहे, सोयाबीनला आम्ही सबसिडी देऊ. बाहेरचे कमिशन देणारे जे उद्योग व्यवसाय आहेत, जे शासन त्याच्यावर देतं, कमिशनचे ठेके खाण्याचे पैसे ज्या योजनामध्ये जातात त्या योजना आम्ही बंद करून त्याचे सगळे पैसे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करून सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. म्हणून तुम्ही तेवीस तारखेपर्यंत आपलं सरकार येईपर्यंत कृपा करून तीन हजार पाचशे चार हजार रुपयामध्ये आपलं सोयाबीन विकू नका. दुसरा निर्णय माननीय साहेबांनी घेतलेला आहे तो म्हणजे यापूर्वी त्यांनी दोन लाख सरसकट कर्ज शेतकऱ्यांना माफ केलं होतं. आता सुद्धा आपण तीन लाख पर्यंतच सरसकट कर्ज महाविकास आघाडी शासन माफ करणार आहे. जे बेरोजगार युवक आहेत त्यांना चार हजार रुपये त्यांना भत्ता द्यायचा आहे आणि ज्या महिला आहेत त्यांना जे दीड हजार लाडकी बहीण वगैरे जे सांगत होते ना, ते सगळं रद्द करून ती योजना फसवी आहे, त्याला रीम त्याला व्यवस्थित करून तीन हजार रुपये, दीड नाही बरं, दीड नाही, तीन हजार रुपये महिना आपल्या लाडक्या बहिणीला यापुढे आपलं महाविकास आघाडीचं शासन देणार आहे. बंधूंनो, बोलण्यासारखं खूप आहे. आपले सगळ्यांनी या ठिकाणी वक्ते बोललेले आहेत आणि आता सांगितलंय घुमरे दादांनी की आपण गावागावामध्ये एक चैतन्याची लाट आलेली आहे, परिवर्तनाच्या बाजूने सगळा समाज उतरलेला आहे. ही जी निवडणूक आहे ही सिद्धार्थ खरातची निवडणूक नाही, ही जनतेची निवडणूक आहे. आणि माझी मी ज्या ज्या गावात गेलो त्या गावातील समस्त समाज, सगळा समाज, मराठा समाज, ओबीसी समाज, मागासवर्गीय समाज, अल्पसंख्याक समाज, अक्षरशः या समाजाने अभेद्य अशी भिंत निर्माण करून त्यांनी निर्णय घेतलेला आहे की यावेळी सिद्धार्थ खरात या महाविकास आघाडीला निवडून आणायचं आहे. एक प्रकारची सुनामी मला गावागावामध्ये दिसते, गावाच्या गाव माणसांनी भरून वाहिलेली आहेत. आता माझ्यासोबत जी लोक होती त्यांनी सांगितलं की साहेब, आम्ही बऱ्याच निवडणुका पाहिल्या, आम्ही अनेक निवडणुका लढलो, परंतु यावेळीची निवडणूक ही वेगळी निवडणूक आहे. आणि आणि या पंधरा वर्षामध्ये या निष्क्रिय आमदारांनी जे काही दिवे लावले त्याचा हिशोब घेण्यासाठी ही जनता आसुसलेली आहे. हे काही वेगळं चित्र आहे. घुमरे दादांनी सांगितलं की त्यांची केस कोर्टात आहे, न्यायालयीन फटीचा तर हा फायदा घेण्यासाठी बहादरच आहेत. पण दादा, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही न्यायालयीन प्रकरणात काय करायचं ते करा, परंतु माझी अशी तुम्हाला विनंती आहे, न्यायालयीन प्रकरणाच्या न्यायालयाच्या फटीचा फायदा घेऊन हे ही जी बनावट मंडळी आहे पुढे पुढे गेलेले आहेत, ते जे काय होईल ते होईल, परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, माझा तर असा दावा आहे की न्यायालयाच्या निकालाची वाट पाहू नका, लोकशाहीच्या न्यायालयामध्ये या माणसाला नेस्तनाबूत करा. आणि हे जे भूत आहे, पंधरा वर्ष हे भानामतीचं भूत तुमच्या मानगुटीवर बसलेलं आहे. खरं तर बंधूंनो, हे तुमचंच पाप आहे पहिलं.
बरोबर आहे. आता जे आपण काही हे जे काही चुका झाल्यात आपल्याकडून कळत न कळत झाल्या, तुम्ही काही डेलिबरेट केल्या नव्हत्या, कळत न कळत झाल्या, तर हे भानामतीचं जे भूत जे फिरतंय पंधरा वर्षापासून, त्याला आपल्याला आता लोकशाहीच्या या माध्यमातून, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून याला कायमचं या ठिकाणी हद्दपार करायचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. रोजगाराच्या प्रश्नाची चर्चा झाली, अनेक प्रश्नाची शेतकऱ्याची चर्चा झाली. या ठिकाणी पाणंद रस्ते देण्यासाठी, शेत रस्ते करण्यासाठी, पाणी पुरवठा करण्यासाठी लोड शेडिंग या ठिकाणी कायम आहे. अहो यांनी जर ठरवलं असतं तर दहा बारा चार पाच तरी निदान सबस्टेशन याला आणता आलं असते. एकही सबस्टेशन आणलं नाही. याला कळतच नाही की म्हणजे प्रश्न काय आणि उत्तर काय. आणि म्हणून आपण हे लोड शेडिंग आणण्यासाठी गावागावामध्ये स्मशानाचा प्रॉब्लेम आहे, प्रश्न आहे, दफनभूमीचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी रस्त्यात जेव्हा जातो तर अनुकुचीदार रस्ते आहेत. मी त्या दिवशी शिवणे पिसेला गेलो साहेब, तर माझी गाडी स्वतः पंक्चर झाली, पंक्चर झाली हो, पंक्चर झाली. लोक, मी ड्रायव्हरला विचारलं काय झालं, साहेब म्हणाले मोठे मोठे अनुकुचीदार जे खडी आहे आणि तो रस्ता झालेला आहे, त्या रस्त्याचे पैसे यांनी काढून घेतलेले आहेत आणि अनुकुचीदार दगड त्या ठिकाणी ठेवले आहेत. असं याचं काम आहे. हा लबाड माणूस आहे, याने काम तर काही आणलंच नाही, परंतु जेही काम आणलं त्या प्रत्येक कामामध्ये ठेका घेतला. यांनी सांगितलंय, गारोळे साहेबांनी सांगितलंय, पन्नास पन्नास ठेके, पन्नास ठेके, माझ्यापेक्षा मला वाटतं तुम्हाला जास्त माहिती, पन्नास ठेके या माणसाने त्याच्या मुलाला दिले. एका माणस एका एका आमदाराने, ह्या आमदाराने पन्नास कामाची ठेके नुसत्या मुलाला दिली आहे, साडूला वेगळीच दिली आहे, मेवण्याला वेगळीच दिलेली आहे, त्याच्या नातेवाईकाला वेगळीच दिली आहे आणि चार पाचच चेले चपाटे आहेत, दुसरं कोणीच नाही. शिवसैनिकाचं नाव घ्यायचं आणि कामं मात्र घरात द्यायचे, चेले चपाट्याला द्यायचं. आणि म्हणून हे सगळं विकासाचं नवीन पर्व आणण्यासाठी मेहकरला ठाणे आणि पुणे मुंबईचं स्वरूप देण्यासाठी, लोणारचं पर्यटन स्थळाला लोणावळा करण्यासाठी, आपण एक नवी विकासाचं नवीन पर्व करण्यासाठी मेहकर मतदारसंघाला महाराष्ट्राच्या नकाशावर आणण्यासाठी आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा निर्माण करण्यासाठी, बस स्टँड निर्माण करण्यासाठी, डिव्हायडर करण्यासाठी आपण मला भरघोस मताने निवडून द्या आणि मला शुभाशीर्वाद देऊन विधानसभेमध्ये पाठवा.